नमस्कार मंडळी, सर्वांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत जवसाची चटणी. जवस खाण्याचे भरपूर फायदे आहेत. जवसामुळे रक्तातील साखर आणि कोलेस्ट्रॉल मेंटेन राहतो. हृदयविकार आणि बद्धकोष्ठतेचा धोका कमी होतो. तसेच रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि आपली त्वचा चांगली होते. तर पाहूयात अशी आरोग्यदायी चटणी कशी करायची ते. त्यासाठी आपण इथे एक वाटी जवस घेतला आहे आणि तो आपण गॅसवरती भाजून घेत आहोत. लहान गॅसवरती आपण तो भाजणार आहोत. तुम्ही पाहू शकता, असा छान मिक्स करून आपण तो भाजून घ्यायचा आहे. हा लवकर भाजला जातो. तो थोडा थोडा उडायला लागला की आपण त्यामध्ये लसूण घालून घेणार आहोत. म्हणजे गरम कढईमध्ये तो भाजला जाईल. त्यानंतर आपण तो पूर्ण थंड होऊ देणार आहोत आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. त्यामध्ये लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि जिरे घालणार आहोत. त्यानंतर हे मिश्रण आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. छान बारीक चटणी करून घेणार आहोत आपण. इथे आपली चटणी रेडी आहे. अशी आरोग्यदायी चटणी तुम्ही सुद्धा करा. आपलं आरोग्य आणि आपली त्वचा सुधारा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.